हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय सकाळ सकाळ जायचं होतं आपल्याला आरणगावला, आजीला सोडवायला जायचं होतं. आजी आली होती इकडे गुढीपाडव्याला आपल्या इकडं. मग आजी म्हणे मला सकाळ सकाळ नेऊन सोडवा. म्हणलं तुम्ही रस्त्याला तर मी पेट्रोल पेट्रोल टाकून थांबलो. मी पेट्रोल ते टाकून थांबलो, आजी आल्या नेमक्या तेवढ्यात. मग काय आजीला घेऊन निघालो डायरेक्ट. मावशीचं काम होतं काहीतरी देवदैठणमध्ये. म्हणलं मावशीला देवदैठणमध्ये सोडले ना आजीला आलो इकडे ढवळगावला घेऊन. तर ढवळगावमधून आरणगावून मग जायचो मी तिकडं बाबा, मरणाचं लांब आहे ते. मग काय आपलं निघालो, पुढं आलो आपलं भाऊ इथं डायरेक्ट ढवळगावमध्ये थांबलो बा. आजी म्हणे मला घरी काहीतरी खायला घ्यायची. म्हणलं मग तू खायला घे तवर थांबतोय भाऊ म्हणलं इथे मी. इकडलं वातावरण ते बघा भाऊ, वातावरणाला काय झालं काय माहिती, दहा वाजत आले तरी काय ऊन काय पडाना भाऊ. पुढं आलो ना भाऊ, आजीच्या गावाचा डायरेक्ट कच्चा रस्ता लागला भाऊ. हे बघा भाऊ, वर आहे ना इकडं डायरेक्ट पॉलेटर आहे भाऊ, डायरेक्ट कोंबड्यांच्या मरणाचे ऊत लागल्या म्हणे पॉलेटर आहे भाऊ. आयलं भाऊ म्हणलं घरी जाताना दोन तीन कोंबड्या न्यावं काय ना भाऊ म्हणलं इथून. हो का, दहा वाजत आले भाऊ तरी सूर्य काय अजून येईना. असं वाटतंय जसं काय पाऊस होणार आहे आता इथं. आणि रस्ता पण बघा ना भाऊ कसला इंटरनॅशनल लागलाय मला ते. रस्त्याला खड्डं खुड्डं तर काही नव्हतं भाऊ, अख्खा प्लेन होता. म्हणलं तेवढं तरी चांगलं आहे भाऊ, नाही तर खड्डा असल्या असली गाडी आदळते ना, काही विचारायलाच नको भाऊ. हे बाबा अख्खा डोंगरच डोंगर आहे इकडे तर. काय झाडे हिरवईन काय तर पार वाळून गेले बा. म्हणलं हे नेमकं झालं काय, गुढीपाडव्यामुळे लिंबाची झाड हिरवी झाली काय नाही मला वाटते. रस्ता तर मरणाचा लांबवर दिसतोय बा येतो. रस्त्याचं काम चालू आहे काय ना भाऊ. मग काय आपलं भाऊ डायरेक्ट गावात आलो. मग गावात आहे ना पहिलेच महादेवाचं मंदिर लागलं भाऊ. ह्या गावात तर भाऊ घरं कुठं काय नीट दिसेना भाऊ एवढी. म्हणलं गाव आहे का नेमकं वस्ती इथली. मरुदे म्हणलं कसं असू दे आपलं, चला भाऊ पहिलं आता इथून. ते वातावरण असं आहे ना भाऊ, पार पाऊस यायला आला होता. म्हणलं वल्ल व्हायच्यात आपलं, चला घरी आधी. मग काय भाऊ आपलं हळूहळू आलो ढवळगावमध्ये. ढवळगावमध्ये आलो नेमकं भाऊ पाऊस पडायला लागला डायरेक्ट. अंगावर बारीक बारीक टिपकं पडत होतं. म्हणलं आता होतंय भाऊ बोललं डायरेक्ट. मग आपलं आलो डायरेक्ट राजापूर फाट्यावर. पाऊस क गेला तर म्हणलं आता चला आपलं लवकर घरी, नाही ते परत यायचं. जाता जाता तुम्ही तेवढा व्हिडिओ घ्या आपला लाईक करून. मग काय.